माणूस आणि प्राणी यांचं नातं विलक्षण असं आहे. दोघंही एकमेकांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. कुत्रा हा असा प्राणी आहे ज्याने एकदा आपल्यावर जीव लावला तर आयुष्यभर आपला सोबतीच राहतो. त्याच्या निस्वार्थ प्रेमाची आणि निष्ठेची असंख्य उदाहरणं आपण सोशल मीडियावरती ऐकली असतील. पण काही दृश्य असे असतात जे आपल्याला अंतर्मुख करत असतात, आपल्या हृदयाला भिडत असतात. असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एक मजूर जमीन खोदताना दिसतोय. त्याच्या हातामध्ये एक फावडा असतोय आणि तो खोल खड्ड्यामध्ये उतरून माती बाहेर काढत असतोय. पण खरी कमाल तर शेजारी उभे असलेल्या एका छोट्याशा काळ्या पिल्लानं करून दाखवलेली आहे. त्या पिल्लाचा जीव एवढासा, पाय लहानसे, पण तरीही ते आपल्या नाजूक पायाने जमिनीवर पडलेली माती मागे ढकलण्याचा प्रयत्न करतोय. जणू त्याला कळते की मालक आपला मेहनत करत आहे आणि मी त्याला मदत केलीच पाहिजे. मोठ्या जीवाला कदाचित मदतीची गरज भासत नसेल, पण त्या पिलाच्या लहानग्या मनाने ही निष्ठा, प्रेम, ही बांधिलकी दाखवलेली आहे. हीच ती भावना जी माणसाने प्राण्याकडून शिकायला हवी. माणूस स्वार्थी बनत चाललेला आहे, आपल्या फायद्यासाठी नाती टिकवत आहे, पण प्राणी तो कोणत्याही अपेक्षेशिवाय प्रेम करत असतोय, साथ देत असतोय, अगदी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत. ज्या काळ्या पिल्लाने त्या मजुराला मदतीचा हात दिला, त्याने संपूर्ण जगाला एक मोठा संदेशच दिलेला आहे. ज्यांना तुम्ही मनापासून आपलंसं करता ते तुम्हाला कधीच एकटं पडू देत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? नक्कीच त्या निस्वार्थ प्रेमाबद्दल तुमचं मत काय आहे? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या SAS viral या youtube चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.